GR शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगानं आचारसंहितेच्या संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असं पत्र या विभागाचं निर्गमित झालेलं आहे. आचारसंहितेची तारीख किती असणार आहे आणि या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपण सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, दिनांक 9/5/2024चं हे महत्त्वपूर्ण असं पत्र आहे. याचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. सार्वत्रिक लोकसभा निवडणूक सन 2024च्या आचारसंहितेबाबतलं महत्त्वपूर्ण असं हे पत्र आहे. याला संदर्भ माननीय भारत निवडणूक आयोग, नवी दिल्ली यांच्याकडील परिपत्रक याचा दिलेला आहे आणि याच्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की माननीय भारत निवडणूक आयोगानं 16/3/2024च्या प्रसिद्धी पत्रकान्वये लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024चा कार्यक्रम घोषित केलेला असून आदर्श आचारसंहिता 16/3/2024पासून लागू झालेली असून आचारसंहिता निवडणूक प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत लागू राहील असं निर्देश दिलेले आहेत. त्या अनुषंगानं दिनांक 6 जून 2024पर्यंत आचारसंहिता लागू असणार आहे आणि आचारसंहितेबाबत माननीय भारत निवडणूक आयोगानं दिलेल्या निर्देशांचं पालन करावं असे आदेश या पत्रान्वये देण्यात आलेले आहेत. म्हणजेच निकाल झाल्यानंतर एक दिवस आणि एक दिवसाच्या नंतर म्हणजे 6 तारखेनंतर आचारसंहिता जी आहे ती आचारसंहिता संपणार आहे. त्यामुळं 6 जून 2024पर्यंत आचारसंहिता लागू असणार आहे. निकालाच्या नंतर 2 दिवस आचारसंहिता जी आहे ते लागू असणार आहे. त्यामुळे निश्चितच ही महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.